तर नमस्कार मित्रांनो, भारत विरुद्ध श्रीलंका दुसऱ्या ODIमध्ये श्रीलंकाने भारताला 32 रनाने पराजित केले आहे. ही खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे, कारण की भारत ज्या प्रकारे ODI matches खेळतो त्या प्रकारे वाटत नाही की 240 हा भारतासाठी मोठा स्कोअर होऊ शकते. वर्ल्ड कप 2023 हरल्यानंतर भारत जवळपास 6 महिने झाले त्यांनी ODI खेळलं नाही. जिथं I think मला साऊथ आफ्रिका विरुद्ध तिथे ते ODI कपमध्ये झाला होता. त्यानंतर आपण आता जवळपास डिसेंबर महिन्यात ते सिरीज झाली होती. त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जवळपास 6 महिन्यानंतर हा एक ODI झाला आहे. त्यानंतर कुठे ना कुठे भारतात टीमने संघर्ष केला आहे. तुम्हाला माहिती आहे, पहिला जो ODI match होता भारत श्रीलंकामध्ये, त्यामध्ये भारत 230 रना 230 I like 230 रनचा टार्गेट दिला होता. तिथे पण भारत थोडा डगमगला होता आणि तिथे मॅच टाय झाला, तिथे टाय झाला. दुसऱ्या मॅच पण श्रीलंकाने पहिली बॅटिंग केली आणि 240 रनाचा 241 रन धावा बनवल्या आणि 242 धावाचा टार्गेट दिला. त्यानंतर भारत जेव्हा बॅटिंग आला, ज्या प्रकारे भारताने पहिल्या मॅचमध्ये सुरुवात केली होती आणि दुसऱ्या मॅच पण सुरुवात केली, म्हणजे धमाकेदार फलंदाज रोहित शर्मा यांनी ह्या दुसऱ्या मॅचमध्ये पण आपले योगदान दिले. 62 रनाची एक शानदार खेळी खेळत रोहित शर्मा बाद झाला. त्यानंतर शुभमन गिलने पण एक चांगली ओपनिंगसाठी 100 रनापर्यंतची साझेदारी केली होती. त्यानंतर भारतासाठी 142 रन काढणं कोणती मोठी गोष्ट नव्हती, कारण की ज्या मिडल ऑर्डर आहे, ज्या प्रकारे आपण पाहिलात विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul, Akshar Patel, Shivam Dube, Washington Sundar असे काही खेळाडू मिडल आणि लोअर ऑर्डरमध्ये देतात. त्या प्रकारे वाटत नाही की भारत 240 रन बनवेल नाही. त्यामध्ये अक्षर पटेलने एक धुंदार खेळी खेळली होती, ज्यामध्ये 44 रन बनले होते. त्यानंतर जिथे अक्षर पटेल ते कॉटन बॉल झाले असलंकाच्या विरुद्ध बॉलवर, तिथे कुठं ना कुठं मॅच पलटली आपण असं म्हणू शकतो, कारण की अक्षर पटेल सेट झाला होता आणि चांगली खेळी खेळू शकत होता. त्यानंतर अक्षर पटेल जिथं आऊट झाला ही खूप मोठी गोष्ट होती. आणि तर लाजिरवाणी गोष्ट हे आहे की भारताच्या मिडल ऑर्डर उलटपुलट गौतम गंभीर केला, कारण की 6 नंबरवर पाठवलं श्रेयस अय्यरला, 7वर KL राहुलवर. हे कुठं ना कुठं गलत आहे, कारण की जे पोझिशन आहे 3 नंबर विराट कोहली, 4 नंबर श्रेयस अय्यर, 5वर KL Rahul, ही जी तुमची मिडल ऑर्डरची लाईनअप आहे ते तुम्ही अलत बलत केली. 6ले जे 4वर खेळले 6ले पाठवलं आणि जे 5वर 7वर, त्यामुळे कुठं ना कुठं तिथे पण भारत गेम हरला असं म्हणू शकते. तर हे होते पण श्रीलंकाच्या अँडरसनने 6 विकेट घेऊन मॅच पलटवला, तिथेच मोठी गोष्ट दिसते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.